सिल्लोड तालुक्यातील सावखेडा येथील श्री माळेश्वर देवस्थान येथे पैठणच्या धर्तीवर नदीकाठी घाट विकसित करण्यासाठी प्रस्ताव सादर करा असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे. मार्च महिना सुरू असून आर्थिक वर्ष संपत असल्याने येत्या आर्थिक वर्षात या प्रस्तावाला मंजुरी देण्यासह येथे विविध कामांसाठी निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही आमदार अब्दुल सत्तार यांनी दिली आहे.
या ठिकाणी पूर्णा चारणा नदीचा संगम असल्याने येथे वर्षभर भाविक धार्मिक विधी पूर्ण करण्यासाठी येतात. त्या अनुषंगाने श्री माळेश्वर देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा दर्जा वाढ देऊन येथे विकास कामांसाठी सविस्तर विकास आराखडा तयार करून याबाबत शासन प्रशासन स्तरावर सादर करण्यासाठी पुढाकार घेऊ. येथील विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही असं अब्दुल सत्तार म्हणाले आहेत. श्री माळेश्वर देवस्थान नदीकाठी असलेल्या येथे संरक्षण भिंत बांधण्यासाठी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे संरक्षण भिंत कामाला तातडीने सुरुवात करण्यात यावी यासाठी देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी सूचित केलंय. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, संचालक सतीश ताठे, शिवसेना सिल्लोड शहर प्रमुख मनोज झंवर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दुर्गेश जयस्वाल, सरपंच काशीनाथ गोरे, उपसरपंच प्रताप शेळके, कैलास गोरे, संदीप चिकटे आदींसह सावखेडा तसेच परिसरातील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Vishal Chavan, M C N news, Sillod, Bharadi.